मराठवाडा शहरी भागातील सातबारे बंद होणार असून त्याऐवजी नव्याने समावेश होणाऱ्या मालमत्ता धारकांना सिटी सर्वे क्रमांक देण्यात येणार आहे. राज्यातील सर्व शहरांचा 1971ला सिटी सर्वे करण्यात आला होता. शहरातील सर्वे झालेल्या भागातील मालमत्ता धारकांना सिटी सर्वे क्रमांकही देण्यात आला. मात्र शहराची हद्द दिवसेंदिवस वाढत असून शहरालगत असणाऱ्या गावांचाही यात समावेश होत आहे. अनेक ठिकाणच्या खेड्यापाड्यातील मालमत्ता धारकांच्या नोंदी सातबाऱ्यावर करण्यात येतात, तर महानगरपालिका आणि नगरपालिका हद्दीतील मालमत्ता धारकांना सिटी सर्वे क्रमांक देण्यात येतो. परंतु अशा दुहेरी नोंद पद्धतीमुळे प्रशासनाला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या अडचणी टाळण्यासाठी आता मराठवाड्यातील 4 महानगरपालिका, 53 नगरपालिका आणि 21 नगरपंचायतीमध्ये नव्याने समावेश करण्यात आलेल्या मालमत्तांचा भूमी अभिलेख कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि महसूल प्रशासन यांच्यामार्फत पुनर्परीक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर अशा मालमत्ताधारकांना सिटी सर्वे क्रमांक देण्यात येणार आहे.
29 seconds.